तर बघा आपण जे आहे तर ते आज असे सुक sode जे आहेत तर त्याची recipe बघणार आहोत. तर आता sode म्हणजे काय, तर आपल्या ज्या prones असतात तर त्या ज्या आहेत तर त्या ड्राय केलेल्या असतात, तर त्याला sode म्हणतात. तर अशा पद्धतीने त्या सगळ्या अशा क्लीन केलेल्या असतात, फक्त त्यामध्ये कचरा वगैरे जो असेल तो एक्स्ट्राचा निवडून घ्यायचा. तर तो निवडल्यानंतर त्याची जी पुढची recipe आहे तर ती कशा पद्धतीने करायची ही आपण आज बघणार आहोत. सो चला, त्याच्यासाठी काय काय लागतं तर ते मी आता तुम्हाला दाखवून घेते. या पद्धतीने जे आहे तर ते पाणी घ्यायचे आपल्याला, कडकडीत बंद करून घ्यायचं आहे तर तो ठेवायचा आहे बंद करून. तर पाणी जे आहे तर ते छान तापवलेलं घ्यायचं आहे कडकडीत आणि त्यामध्ये हे जे sode आहे तर ते अशा पद्धतीने आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. ठेवलेले आहे तापायला, त्यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत तेल. तर आपण जे sode ठेवले होते भिजायला तर ते छानपैकी भिजलेले आहेत. तर ते आपल्याला अर्धा तास जे आहे तर इतके भिजून घ्यायचे आहेत, अर्धा तास होईल इतपत. आता तेल छानपैकी तापलेलं आहे, त्यामध्ये टाकून घेणार आहोत कांदा. तर यामध्ये तुम्ही बघा तुमच्या आवडीप्रमाणे, मी तर एकच मीडियम साईजचा जो कांदा आहे तर तो यामध्ये टाकत आहे, तर तुम्ही दोन टाकले तरी काय हरकत नाही. आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो. तर तुम्हाला सुकी करायची किंवा ग्रेव्ही टाईप करायची तर दोन्ही प्रकारे करू शकता. तर आपण ते जे आहे तर ते छान प्रकारे आता घेणार आहोत भाजून. तर बघा कांदा आणि टोमॅटो जे आहे तर ते लवकर भाजण्यासाठी आपली जी नेहमीची ट्रिक आहे तर ती आपण आता करणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ बघून कळलंच असेल की ट्रिक कोणती आहे, तर ती आहे मीठ. तर चवीप्रमाणे आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे मीठ. आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला कांदा आणि टोमॅटो जो आहे तर तो छान असा घ्यायचा आहे भाजून. तर कांदा टोमॅटो जो आहे तर तो छानपैकी आपला आता भाजलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण ग्रेव्ही करायची त्यासाठी तर टाकणार आहोत वाटण. तर ह्या वाटणामध्ये बघा कांदा, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर थोडीशी, तर हे सगळं जे आहे तर ते टाकलेलं आहे यामध्ये. तर हे वाटण आपण आता छान असं परतून आणि थोडंसं पाणी जे आहे तर ते टाकून घेणार आहोत शिजवून. तर त्याच्या आधी बघा आपण त्यामध्ये कोणते कोणते मसाले टाकतोय ते.
तर आपण टाकणार आहोत आता मटण किंवा चिकन मसाला किंवा कोणताही तुमच्या घरात गरम मसाला असेल तो, आणि नंतर टाकणार आहोत थोडीशी मिरची पावडर. तर ही जी आहे तर ती बेडगी मिरची पावडर आहे कलरसाठी, आणि चिमूटभर हळद, आणि त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत तो मसाला. तर हा जो मसाला आहे तर हा घरगुती मसाला आहे, तर तुम्ही कोणताही करताय तो घरगुती मसाला, किंवा मग तुम्ही याऐवजी तिखटसाठी कांदा लसूण मसाला वापरला तरी काही हरकत नाही. आणि ते आता आपल्याला घ्यायचं आहे छान असं मिक्स करून. तर इथे बघा मी छान असं जे मसाला आहे तर तो घेतलेला आहे मिक्स करून. तर आपल्याला थोडंसं त्यामध्ये टाकायचं आहे पाणी, आणि हा जो ग्रेव्हीचा मसाला आहे तर तो छानपैकी आपल्याला घ्यायचा आहे आता शिजवून, असं म्हणाल तरी देखील काही हरकत नाही. तर हा कितपत शिजवायचा, तर याला साईडने जोपर्यंत तेल तवंग येत नाही किंवा तेल सुटत नाही तोपर्यंत. तर असं जर केलं तर भाजीची जी तरी आहे तर ती खूप छान येते. तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर इथे बघा ग्रेव्ही आपली किती छान झाली ती तुम्ही आत्ताच बघू शकता. तर तोपर्यंत आपल्या ज्या prones आहेत म्हणजेच की sode, तर ते छान प्रकारे पाण्यात भिजवून घातले आणि दोन तीन वेळा वॉश करून घेतले, तर ते अशा पद्धतीने आता झालेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता. आणि ते मी पुन्हा थंड पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. तर इथं बघा तेल जे आहे तर ते छान प्रकारे मसाल्याला सुटलेलं आहे. वरती जे तेल आपण म्हणतो किंवा तर्री, तर ती सुद्धा खूप छान प्रकारे बसणार आहे. तर तुम्ही आता बघू शकता इथे की किती छान प्रकारे तर्री येणार आहे ते. तर चला यामध्ये मी आता sode आणि थोडंसं जे पाणी होतं तर ते टाकून घेते अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने जे आहे तर ते तुम्ही sode करू शकता. तर बघा आता ते पातळ दिसते, तर हे sode शिजायला सुद्धा थोडंसं पाणी लागणार आहे, त्यासाठी मी जास्त पाणी त्यामध्ये टाकलेलं आहे. तर याला छानपैकी आपण आता दोन तीन उकळ्या काढून घेणार आहोत. आणि वरून आपली जी थोडीशी कोथिंबीर आहे तर ती छान अशी त्याला बुरबुरायची आहे. तर चला उकळी येईपर्यंत आपली कोथिंबीर जी आहे तर ती आपण घेऊयात कट करून. तर इथे बघा तुम्ही भाजीला छान अशी उकळी आलेली आहे आणि आता आपण त्यावरती थोडीशी कोथिंबीर याप्रमाणे अशी बुरबुरणार आहोत. आता छान अशी जी उकळी आहे तर त्या उकळीला कोथिंबीरचा वास जो आहे तर तो येईल आणि मस्तपैकी आपली सोड्याची जी भाजी आहे तर ती फायनली आता होणार आहे तयार. तर तुम्हाला किती पातळ आणि किती घट्ट, तर कोणत्या क्वांटिटीनुसार तुम्हाला ग्रेव्ही ठेवायची तर तशा पद्धतीने ही जी भाजी आहे तर ती करून घ्यायची. तर बघा मी आता छान प्रकारे ती घेणार आहे पाच ते सात मिनिट उकळून, म्हणजेच किती छान प्रकारे आपली जी भाजी आहे तर ती होणार आहे तयार.
तर बघा आजची recipe आवडली असेल आणि चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन अशा छान recipe मध्ये. तोपर्यंत बाय बाय.